ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. कधी कधी महाराज गंधर्व नाटक मंडळीत पडदे ओढण्याचे काम करायचे. एकदा महाराज गंधर्वांचे नाटक पाहायला गेले तर बालगंधर्वांचा आवाज बसलेला. तिकीट विक्री झाली होती. नाटकाची वेळ पण जवळ आली होती. अनेक औषधे घेतली, नवस बोलले. अगदी नाटकाची तारीख बदलण्यापर्यंत वेळ आली. महाराजांना समजले तर त्यांनी आपल्या तोंडातला विडा गंधर्वांच्या तोंडात घातला. महाराजांचा प्रसाद म्हणून गंधर्वांनी तो विडा खाल्ला आणि आश्चर्य घडले. लगेच आवाज सुटला. त्या दिवशीचं नाटक आत्तापर्यंतच्या सर्व नाटकात सरस झालं. प्रेक्षक अगदी रंगून गेले, कारण ती शंकरलीला होती. बालगंधर्व एकदा गाणगापूरला दर्शनाला गेले. दर्शन घेऊन संध्याकाळी स्टेशनवर आले तर समजले गाडी उद्या सकाळी आहे. सगळी मंडळी उपाशी होती. तिथे कुठे हॉटेलही नव्हतं. भुकेने सगळेजण व्याकुळले आणि उपाशीच झोपले. तर रात्री एकाने त्यांना उठवले, उपाशी का झोपता, गरम पुरी भाजी तयार आहे. सगळे उठले. सगळ्यांनी पोटभर पुरी भाजी खाल्ली. बिल विचारले तर हॉटेलवाला म्हणाला, काय घाई आहे, उद्या सकाळी द्या. सगळे चकित झाले. इथे काहीच नव्हते, मग हे हॉटेल आले कुठून? बिल उद्या द्या सांगून हॉटेलवाला निघूनही गेला. सकाळी उठून पाहतात तर तिथे कुठलंही हॉटेल वगैरे काही नव्हतं. सगळे गाडीत बसून सोलापूरला आले. महाराजांच्या दर्शनाला गेले तर महाराज गंधर्वांना म्हणाले, रात्रीच्या पुरी भाजीचं बिल द्या ना. सगळे चपापले. कोण होता हॉटेलवाला, कोणी आपल्याला खायला घातले, हे सगळं नंतर त्यांना समजलं. गंधर्व म्हणाले, बिल किती द्यायचं? तर महाराज म्हणाले, मी मागेन ते देणार का हे आधी सांग. गंधर्व म्हणाले, जरूर देईन महाराज. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, प्रत्येक गुरुवारी आमच्यासाठी शास्त्रोक्त संगीत भजन करत जा. गंधर्वांना महाराजांनी ही जी आज्ञा दिली ती गंधर्वांनी शेवटपर्यंत पाळली. ते दर गुरुवारी संगीत भजन करत असत. बालगंधर्व एकदा आजारी पडले. 103 ताप होता. नाटक तर जाहीर झाले होते. नाटक कसे होणार याची काळजी सगळ्यांना लागली. तेवढ्यात महाराज तिथे आले. म्हणाले, मी पुण्यावरून आलो आहे.
डॉक्टर तपासायला आले होते. तर महाराज म्हणाले, तुला रे कोणी डॉक्टर केलं? तुला काय कळतंय का? अंतर्नाड्या तपासणारा मी डॉक्टरचा बाप आहे. महाराजांनी सोडा वॉटरची बाटली आणायला सांगितली. त्यात सिगारेटची राख टाकली आणि ते पाणी गंधर्वांना प्यायला दिले. लगेच ताप उतरला. दरदरून घाम आला. गंधर्वांना हुशारी वाटली. ते खडखडीत बरे झाले. त्या दिवशीचे नाटकही थाटात झाले. महाराजांच्या कृपेनेच नाटक झाले ह्याची गंधर्वांना पूर्ण जाणीव होती. त्यामुळे नाटकाच्या मध्यंतरात स्टेजवर त्यांनी महाराजांची पूजा केली. अशी ही अपूर्व शंकरलीला. महाराज खुशीत असले की पूर्ववृत्तांत सांगत. एकदा त्यांनी सांगितले, मी सर्कशीत नाटकात पडदे ओढायचो. फार वर्षापूर्वी तमाशात सोंगाडेचेही काम करायचो. एकदा चिलया बाळाचा वग चालला होता. शंकराची आज्ञा होताच मी चिलयाचे मुंडके जोडवले. जसे सांगितले तसे केले. त्यात माझे काय चुकले? पण लोकांनी गडबड करून पोराचा खून केला म्हणून मला पोलिसांकडून पकडून नेऊ लागले. मी सद्गुरू स्वामींचे स्मरण केले तर तिरकमठा घेऊन स्वामी आले. त्यांनी संजीवनी मंत्र म्हणून मुलाचे मुंडके जोडले. मुलगा उठून बसला. टाळ्यांचा कडकडाट झाला. मी त्याच क्षणी तमाशा सोडून निघालो. माझ्या मागे स्वामी निघाले. मी नदी तीरावर जाऊन पडलो तर स्वामी मला म्हणाले, शंकरा, तू या मायाजाळात अडकू नकोस. तुझे वाकडे पाय आहेत म्हणून लोक तुझा उपयोग करून घेतात. जगाच्या ह्या तमाशात तुला खऱ्या भक्तांना सत्य काय आहे हे दाखवायचे आहे. हेच तुझे कार्य आहे. त्यासाठी तुझा अवतार आहे. असे सांगून स्वामींनी मला आशीर्वाद दिला आणि ते अंतर्धान पावले. दुसरी अशीच एक कथा महाराज सांगत. माझे माता पिता म्हातारे होते. ते मला घेऊन पंढरपूरला गेले. तिथे प्लेगची साथ होती. मला प्लेगचे 4 गोळे उठले. सगळे घाबरले. मी स्वामींचे स्मरण केले तर स्वामी आले आणि त्यांनी हातात चक्र घेऊन ते 4 गोळे कापून काढले. त्यामुळे मी 8 ठिकाणी वाकून अष्टावक्र झालो. महाराजांचं सगळं वागणं बोलणं बरेच वेळा असं गूढच असायचं. त्याचे अर्थ तेच जाणे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.